नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये मी स्वतः doctor Rajkumar Adkar, career coach, M B B S counsellor, Madha, Solapur, आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना आज एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी आपल्यासाठी घेऊन येत आहे. रिझल्ट आजपासून दरम्यान एक चोवीस दिवस पुढे आहे. चौदा जून दोन हजार चोवीसला रिझल्ट लागेल. त्याच्या अगोदर आपल्याला सर्व विद्यार्थ्यांना रँकिंग ऑफ प्रायव्हेट किंवा semi government medical colleges of Maharashtra हा व्हिडिओ आज आपण तयार करतोय. वास्तविक पाहता पाठीमागच्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण असणाऱ्या त्रेपन्न गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेट मेडिकल कॉलेजेसमध्ये गव्हर्नमेंटचे एकूण तीस मेडिकल कॉलेजेस आहेत आणि एक एकतीसावं जे एम जे I S म्हणजे Mahatma Gandhi Institute of Medical Sciences, Sevagram, Wardha हे मात्र सेमी गव्हर्नमेंट कॉलेज आहे ट्रस्टचं आणि त्याला सेंट्रल गव्हर्नमेंटचं सुद्धा त्याला एक ऑल इंडिया कोट्यामधून सुद्धा पन्नास टक्के सीट्स भरले जातात. ह्या एकतीस सोडून बाकीच्या राहिलेल्या बावीस कॉलेजेस म्हणजे त्रेपन्न कॉलेजेसमधून एकतीस गव्हर्नमेंट सोडले तर राहिलेले जे कॉलेजेस आहेत त्याचं रँकिंग कसं असेल या संदर्भात आज आपण चर्चा करणार आहे. रँकिंगचा विचार करत असताना त्या ठिकाणी असणारं फी स्ट्रक्चर, त्या ठिकाणी असणारं इन्फ्रास्ट्रक्चर, त्याचबरोबर त्याच्या ठिकाणी ते शहर कोणत्या लेवलला आहे त्यावरती, त्याचबरोबर त्या ठिकाणी असणारं एज्युकेशनल क्युरिक्युलम किंवा यू जी नंतर P G, super P G शिकवलं जाणारं, पेशंटचा फ्लो, पेशंटमध्ये असणारे वेगवेगळे डिपार्टमेंट, त्याचबरोबर त्या ठिकाणी असणारं एज्युकेशन आणि पेशंट विद्यार्थ्यांचा फीडबॅक आणि त्याचं लोकेशन, या सर्व एकंदरीत विचार करून आपण रँकिंग बनवलेलं आहे. हे रँकिंग फक्त आमचं करिअर मेकिंग गायडन्स रँकिंग असं म्हणता येऊ शकेल. अशा प्रकारचं रँकिंग अवेलेबल असत नाही. आपण आपल्या विद्यार्थ्यांना एक सुविधा मिळावी या संदर्भामध्ये एक जनरल आयडिया यावी की कोणतं कॉलेज हायर लेवलला राहील किंवा लोअर लेवलला. वास्तविक पाहता हे जे आम्ही रँकिंग दिलेलं आहे असंच्या असंच असेल असं समजायला काही कारण नाही, पण तरीसुद्धा आपण रँकिंग बनवण्याचा पाठीमागच्या सात आठ दहा वर्षापर्यंतच्या एक्सपिरियन्सच्या आधारावर हे बनवण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे. आज आपण वेळ न घेता सर्व विद्यार्थी आणि पालकांनी आपला पेन पेपर घेऊन तयार राहा. त्यापूर्वी आपण एक करिअर मेकिंग गायडन्सचा एक बुक दोन हजार चोवीससाठी आपल्याकडे अवेलेबल केलं आहे. याची किंमत साडेचारशे आहे, परंतु शंभर रुपये डिस्काउंट देऊन साडेतीनशे प्लस पोस्टेज पन्नास असं चारशे रुपये भरून तुम्ही पो ऑनलाईन पद्धतीनं अगदी घरपोच तीन ते चार दिवसामध्ये मागवू शकता. ह्याच्यामध्ये सर्व कट ऑफ ऑल इंडियामधले ऑल इंडिया, त्याचबरोबर एक government, deemed, private, M B B S, B D एसपासून फिजिओथेरपीपर्यंत सर्व कट ऑफ आणि ॲडमिशनच्या संदर्भातलं कंप्लीट ॲडमिशन गाईडलाईन्स बुक आहे. हे बुक अशा प्रकारचं आत्तापर्यंत कुणाकडेही अवेलेबल नाही. शंभर पानाचं बुक असणारं एकमेव सर्वात मोठं बुक आहे. ज्यांना पाहिजे असेल त्यांनी घेऊ शकता. त्याचबरोबर आपल्या पेड काउन्सिलिंग ग्रुपमध्ये सुद्धा आपल्याला यायचं असेल तर पाच हजार रुपये फीज भरून आपल्या पेड ग्रुपमध्ये तुम्ही सामील होऊ शकता. आज आपण वेळ न घालवता महत्त्वाच्या टॉपिकवरती येऊया. पहिलं जे रँकिंगमधलं आहे सी एम जी रँकिंग घ प्रायव्हेट किंवा semi government medical colleges of Maharashtra M B B S colleges, त्यातलं पहिल्या नंबरचं कॉलेज आम्ही सी एम जी रँकिंगमध्ये दिलेलं आहे ते म्हणजे डॉक्टर वसंतराव पवार मेडिकल कॉलेज नाशिक, आडगाव या ठिकाणी असणारं हे प्रायव्हेट किंवा सेमी गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज आहे. या ठिकाणच्या कॉलेजला आपण गव्हर् एक नंबरचं रँकिंग दिलेलं आहे, कारण त्या ठिकाणी पी जीचे पण भरपूर सीट्स आहेत, पेशंट फ्लो भरपूर चांगला आहे. त्या ठिक हे ट्रस्टचं असूनसुद्धा खूप मोठं ट्रस्ट आहे. या ठिकाणी खूप एक्सपिरियन्स चांगला होतो आणि एक्झा ॲड या ठिकाणी असणारं एज्युकेशन पण टॉप क्वालिटीचं आहे. हे सर्व इन्फ्रास्ट्रक्चर पण चांगलं आहे. मला माझ्या नियमानुसार एक नंबरचं कॉलेज आहे. मुंबई पुण्याला तुम्ही जर रँकिंग एक नंबर देत असाल तर मात्र ते होऊ शकेल, परंतु व doctor Vasantrao Pawar government medical college Nashik Adgaon याला आपण एक नंबरचं रँकिंग देऊया. दुसऱ्या नंबरचं रँकिंग जे आहे ते अटल बिहारी वाजपेयी मेडिकल कॉलेज पुणे, हे सुद्धा प्रायव्हेट पुणेमधलं असणारं कमला नेहरू हॉस्पिटलला अटॅच किंवा नायडू हॉस्पिटलला अटॅच असणारं हे हॉस्पिटल, याला डायरेक्ट दोन नंबरचं रँकिंग पुणे शहरामध्ये असल्यामुळं आपण देत आहे. आणि बऱ्याच वेळा विद्यार्थ्यांचं सुद्धा तशाच पद्धतीचं राहत आहे आणि बऱ्याच वेळा बी जेपेक्षा सुद्धा जास्त चांगल्या पद्धतीने या ठिकाणी एज्युकेशन मिळताना विद्यार्थ्यांचा फीडबॅक आपल्याला मिळालेला आहे. तीन नंबरचं जे कॉलेज आहे ते म्हणजे K J Somaiya medical college Mumbai, Sion या ठिकाणी असणारं मेड के जे सोमय्या मेडिकल कॉलेज आहे. हे मुंबईमध्ये स्थित असल्यामुळं या ठिकाणचं सुद्धा मेरिट हायर साईडने राहतं. गव्हर्मेंट गव्हर्नमेंटपेक्षा सुद्धा जास्त मेरिट कदाचित ह्या कॉलेजचं असतं. या ठिकाणी पाठीमागे इंटेक हा पन्नास सीटचा होता, परंतु दोन हजार एकवीसपासून या ठिकाणी शंभर सीटचा इंटेक आलेला आहे. चार नंबरचं जे कॉलेज आहे ते आपण तेरणा मेडिकल कॉलेज मुंबई, नेरूळ या ठिकाणी असणारे हे मेडिकल कॉलेज, याला चार नंबरचं आपण रँकिंग दिलेलं आहे. त्यानंतर पाच नंबरचं college N K B सा Salve institute of medical sciences Nagpur, किंवा ज्याला आपण लता मंगेशकर हॉस्पिटल असं सुद्धा नागपूरचं म्हणतो, त्याला आपण त्या पुढचा नंबर म्हणजे पाचव्या नंबरचं रँकिंग दिलेलं आहे. त्यानंतर आपला सगळ्यात सर्वात महत्त्वाचा टॉपिक असा आहे, त्यानंतरचं पुढचं जे सहाव्या नंबरचं रँकिंग आहे, सॉरी सत सहाव्या नंबरचं रँकिंग आहे ते श्रीमती काशीबाई नवले मेडिकल कॉलेज पुणे, ह्या याला आपण रँकिंग देतो. त्यानंतर सातव्या नंबरचं माईर्स म्हणजे महाराष्ट्र एज्युकेशन अँड रिसर्च, याला मायमर असं म्हणतो, मायमर मेडिकल कॉलेज तळेगाव दाभाडे पुणे, याला आपण सातव्या नंबरचं रँकिंग दिलेलं आहे. आठव्या नंबरचं जे रँकिंग आहे ते आपण तेच मा एम आय टी किंवा मायमरचंच लातूर कॉलेज आहे, याला आपण दिलेलं आहे. नवव्या नंबरला अश्विनी रुरल मेडिकल कॉलेज सोलापूर, ह्याला आपण त्याच्या पुढचं रँकिंग दिलेलं आहे. त्यानंतर जे दहाव्या नंबरचं रँकिंग महाराष्ट्र राज्यामध्ये डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील मेडिकल कॉलेज अहमदनगर हे विळदघाट या ठिकाणी असणाऱ्या मेडिकल कॉलेजला दिलेलं आहे. अकराव्या नंबरला डॉक्टर उल्हास पाटील मेडिकल कॉलेज जळगाव, जळगावपासून एक वीस पंचवीस किलोमीटर अंतरावर असणारं डॉक्टर उल्हास पाटील मेडिकल कॉलेज आहे, ह्यालासुद्धा आपण खूप चांगलं ग्रेडिंग दिलेलं आहे. त्यानंतर पुढचं जे रँकिंग आहे ते म्हणजे B K L Walawalkar rural medical college Chiplun, हे डेरवण या ठिकाणी चिपळूण या ठिकाणी असणारं प्रायव्हेट मेडिकल कॉलेज आहे. खूप छान कॉलेज आहे, इन्फ्रास्ट्रक्चर पण खूप छान पद्धतीचं आहे. त्याच्या पुढचं जे रँकिंग आहे ते म्हणजे आपण त्याला तेराव्या नंबरचं कॉलेज म्हणूया. तर तेराव्या नंबरचं कॉ तेराव्या नंबरचं college doctor Panjabrao Deshmukh Smriti medical college Amravati, त्याला पी डी एम सी पण म्हटलं जातं. अमरावतीचं हे कॉलेज आहे, ह्याला हे पण प्रायव्हेट कॉलेज आहे. त्यानंतर S M B T institute institute of medical sciences and research centre Igatpuri किंवा नंदी हिल्समध्ये असणारं नाशिक जिल्ह्यामधलं हे कॉलेज आहे. या कॉलेजला आपण या ठिकाणी रँकिंग वाईज देताना चौदाव्या नंबरचं रँकिंग दिलेलं आहे. त्यानंतर A C P M medical college Dhule, Annasaheb Chudaman Patil medical memorial medical college Dhule याला आपण त्याच्या पुढचं रँकिंग दिलेलं आहे. त्यानंतर सोळाव्या नंबरचा Prakash institute of medical college and science and research research centre Islampur Sangli या ठिकाणी असणाऱ्या कॉलेज आहे. त्यानंतर पुढचा जो रँकिंग आहे ते म्हणजे Indian Institute of Medical Sciences and Research Centre Badnapur Jalna या ठिकाणी असणारं मुस्लिम मायनॉरिटीचं कॉलेजला आपण या ठिकाणी रँकिंग दिलेलं आहे. त्यानंतर पुढचं doctor N Y Tasgaonkar Institute of Medical Sciences Karjat या ठिकाणी सुद्धा मुंबईला स्थित असणाऱ्या ह्या कॉलेजला पुढचं रँकिंग आपण दिलेलं आहे. त्यानंतर एस एस पी एम सिंधुदुर्ग शिक्षण प्रसारक मंडळ मेडिकल कॉलेज सिंधुदुर्ग या मेडिकल कॉलेजला सुद्धा आपण रँकिंग देताना एकोणीसाव्या नंबरचं रँकिंग दिलेलं आहे. त्यानंतर परभणी मेडिकल कॉलेज परभणी हे राहुल पाटील सरांचं हे मेडिकल कॉलेज आहे की या ठिकाणी परभणीमध्ये असणारे हे प्रायव्हेट मेडिकल कॉलेज दोन हजार तेवीसमध्ये स्थापना झालेलं आहे, याला आपण विसाव्या नंबरचं रँकिंग दिलेलं आहे. आणि त्यानंतर एकविसाव्या नंबरला doctor Rajendra Gode medical college Amravati, Amravati एक डॉक्टर राजेंद्र गोडे आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज होतं, त्याच संस्थेचं दुसरं doctor Rajendra Gode medical college and research centre Amravati या ठिकाणी आलेलं आहे. ह्या याला आपण विसाव्या नंबरचं रँकिंग दिलेलं आहे. त्यानंतर सर्वात एकविसाव्या नंबरचं बावीसाव्या नंबरचं जे कॉलेज आहे त्याला Vedanta institute of medical sciences Palghar या ठिकाणी कसल्याही प्रकारचं फीचं बेनिफिट आपल्याला मिळत नाही, संपूर्ण फीज सर्व कॅटेगरीतल्या विद्यार्थ्यांना भरावी लागत असते. तुम्हाला इकडं फीजमधलं बेनिफिट मिळणार नाही, परंतु कॅटेगरीमध्ये जे काही तुम्हाला असणारं बेनिफिट आहे, म्हणजे जे काही कॅटेगरीचं मेरिटचं बेनिफिट मात्र तुम्हाला या ठिकाणी मिळू शकतं. या ठिकाणी सतरा लाख तीस हजार रुपये एवढी फीज आहे आणि याचं रँकिंग मात्र आपण देताना हे बावीसाव्या नंबरला सगळ्यात शेवटी दिलेलं आहे. वास्तविक पाहता असा काही नंबर देता येत नसतो, पण तरीसुद्धा आपण आपल्या विचारानुसार किंवा विद्यार्थ्यांच्या म्हणण्यानुसार किंवा फी स्ट्रक्चरच्या विचारानुसार आपण हे सर्व रँकिंग दिलेलं आहे. याचबरोबर फीज वगैरे या गोष्टी आहेत, या सर्व गोष्टीसुद्धा आपण ह्याचा विचार यामध्ये केलेला आहे. बऱ्याच वेळा M J I M S Wardha म्हणजे या ठिकाणीसुद्धा हे सुद्धा प्रायव्हेट कॉलेजसुद्धा म्हटलं जातं किंवा ट्रस्टचं म्हटलं जातं, पण ते गव्हर्नमेंटमध्ये येतं. N K B Salve medical college Nagpur या ठिकाणी फुल फीज पहिल्या वर्षी आपल्याला भरावी लागते आणि नंतर मात्र सर्व काही एस सी एस टी म्हणजे एस टी एस सीपासून सगळ्या कॅटेगरींना पूर्ण फीज भरावी लाग लागू लागलेली आहे. पी डी एम सीसुद्धा असंच आहे अमरावतीच्या कॉलेजला. मी ह्या संदर्भात सगळ्या गोष्टी तुम्हाला त्या त्यावेळेस सांगेल, त्यामुळे चॉईस फिलिंगमध्ये याचा फार महत्त्वाचा वाटा राहतो. पण रँकिंग ऑफ प्रायव्हेट किंवा semi government colleges of M B B S colleges of Maharashtra हा जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला आम आपण या निमित्तानं आणण्याचा प्रयत्न केला आहे. हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. एवढंच या निमित्तानं सांगून आजचा हा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.